राजा परीक्षित या शमीक ऋषींच्या आश्रमामध्ये तो सर्प त्या ऋषींच्या गळ्यात टाकून निघून गेला आणि त्यांचा जो पुत्र आहे, शमीक ऋषींचा जो पुत्र आहे शृंगी, तो नदीवरून परत आलेला आहे. आणि नदीवरून परत आल्यानंतर त्याने पाहिलंय की आपल्या पित्याच्या गळ्यात कोणीतरी मेलेला साप घातलेला आहे. आता इथे दोन कथा सांगितल्या जातात की शमीक ऋषींचा जो पुत्र आहे शृंगी, तो स्नानाला गेलेला असल्यानंतर तिथे काही जणांनी त्याला तो निरोप सांगितलेला आहे की तुझ्या पित्याच्या गळ्यात मेलेला सर्प कोणीतरी टाकलेला आहे. आणि त्या क्षणी त्या शृंगीने, तो पण शमीक ऋषींचा पुत्र आहे त्यामुळे त्याच्याकडे पण तेवढी शक्ती आहे, त्याचवेळी त्या शृंगीने ते पाणी उचलून, ते जल उचलून हातात धरून, ज्याने कोणी हा सर्प माझ्या पित्याच्या गळ्यात टाकलाय त्याला 7 दिवसात तक्षक नाग दंश करून त्याचा मृत्यू होईल असा शाप दिलेला आहे. आता हा शाप दिल्यानंतर, तो शाप दिल्यानंतर त्याला जरा कळलं नाही की मी काय बोललो, कारण थोडासा अज्ञानी होता, ज्ञान होतं पण ते ज्ञान कुठे वापरायचं, कसं वापरायचं हे काही त्याला कळलेलं नव्हतं, कारण ते ज्ञान परिपक्व झालेलं नव्हतं. आता तो रडायला लागला. तो रडायला लागल्यानंतर शमीक ऋषी ध्यानावर आल्यावर ते विचारायला लागले, साप बीप टाकून दिला. ऋषींना काही फरक पडत नाही, त्यांनी टाकून दिला तो. आणि म्हणतात, काय रे, का रडतो असं? आता असं विचारल्यानंतर शृंगींनी सगळं काही सांगितलं. शमीक ऋषींनी ध्यान लावून बघितलं की हा नक्की शाप कोणाला लागलाय. त्यांना कळलं की हा इथे जो आला होता तो आपला परीक्षित राजा होता. कारण परीक्षित राजा हा इतका अतिशय चांगल्या प्रकारे प्रजेवर प्रेम करणारा होता, व्यवस्थित राज्यकारभार करणारा होता, प्रजेचं रक्षण करणारा होता, ऋषीमुनींना साधू संतांना आश्रयदाता होता तो. आणि मग मात्र ते शृंगीवर